नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे मँगो लस्सी. इझी आणि खूप सुंदर आणि झटपट होणारी नो बेकिंग रेसिपी आहे. ह्याला कुठल्याच प्रकारचं कुकिंग किंवा बेकिंग काहीही लागणार नाही आहे, फक्त झटपट आणि फटाफट होणारी आहे. चला तर मग बघूया आपण याची साहित्य आणि कृती. त्याआधी तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर नक्की करा आणि बघूया आपली रेसिपी. लस्सी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 कप मँगो, मी केशर आंबा घेतला आहे कापून, 1 कप दही घेतलं आहे. अजिबात आंबट दही नको आहे त्याला, प्लेन आणि एकदम सॉफ्ट असं दही हवं. मी 1 स्कूप आईस्क्रीम घेतलं आहे, प्लेन व्हॅनिला आईस्क्रीम आणि काही साखर. आधी मी आंब्याचा गोडपणा चाखून बघेल आणि मगच साखर ॲड करेल. मँगो लस्सीची कृती. आजची रेसिपी नो बेकिंग रेसिपी आहे, एकदम झटपट आणि इझी होणार आहे. मँगो लस्सीची कृती. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात आंब्याचे तुकडे, त्यानंतर दही. मी पुन्हा एकदा सांगते, दही आंबट नको. व्हॅनिला आईस्क्रीमचा स्कूप. माझा आंबा थोडासा मला आंबट वाटतोय, त्यामुळे मी 1 टीस्पून, 1-2 टीस्पून मी साखर टाकली आहे. आता आपण हे मिक्सरमधून ब्लेंड करून घ्यायचं. पण ब्लेंड केलेलं मँगो लस्सीचं बॅटर तयार आहे. आता आपण हे प्लेटिंग करून घेऊया. काढून घेतलं आहे. आता त्यावर आईस्क्रीम, 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम आणि काही मँगोचे पीसेस टाकून त्याला डेकोरेट करणार आहे. आपली मँगो लस्सी बनवून तयार आहे आणि इझी अशी मँगो लस्सी बनवून तयार झाली आपली. एक नंबर टेस्ट लागते, नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ते.